तर गडनदीच्या पुराचं पाणी हे संगमेश्वर बाजारपेठेमध्ये शिरलेलं आहे. बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात त्यामुळं नुकसान झालेलं आहे. बाजारपेठेतील दुकानं अर्धी पाण्यात गेलेली आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात गेले दोन दिवस मुसळधार पाऊस बरसतोय. बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात दुकानांचं नुकसान झालेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय. बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे, पुराचं पाणी शिरलंय, त्यामुळे दुकानांचं नुकसान झालंय. याच बाजारपेठेतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांनी, पाहूयात.
जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून पावसाने जोर धरलेला आहे. आपण बघतोय ती ठिकाणी मुसळधार पावसाने काही ठिकाणचे रस्ते चोकअप केलेले आहेत, तर काही ठिकाणी वाड्यात जाणारे रस्त्यांवरती पाणी आलेले आहे. आपण सध्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यामधील माखजन या ठिकाणी आहोत. माखजनची बाजारपेठ आहे ही पूर्ण पाण्याखाली गेली आहे. आपण बघतोय या माखजनच्या बाजारपेठेच्या बाजूलाच असणारी गड नदीचा जो पाण्याचा प्रवाह आहे, या गड नदीला पूर आलेला आहे आणि या पुराचं पाणी आहे हे पूर्ण दुकानामध्ये शिरलेलं आहे. अशा प्रकारची ही दुकानं आहेत. आता सध्या या दुकानदारांनी बंद केलंय, मात्र या दुकानामध्ये असलेल्या वस्तूंचं पुरेपूर नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपण बघतोय ओंकार स्टील हे फर्निचरचं दुकान आहे, या ठिकाणी चालू आहे, मात्र इतर दुकानं आहेत ती बंद आहेत. दरवर्षी या नदीला पूर येतो आणि असंच या पुराचं पाणी आहे या बाजारपेठेमध्ये जातं आणि या बाजारपेठेत लगत असलेल्या दुकानदारांचं अतोकाट नुकसान होतं. आता हे पाणी आहे हे पाणी वाढत जात आहे, कारण भरती ओहोटी या ठिकाणी असते. आता सध्या भरतीची वेळ आहे, पाणी वाढत जाणार आहे. मात्र इथं प्रशासन येतंय, मात्र जी कायमस्वरूपी उपाययोजना केल्या पाहिजेत त्या या ठिकाणी कुठे करताना आपल्याला दिसत नाही आहेत. रवींद्र कोकाटे, Jai Maharashtra, रत्नागिरी.